नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण अगदी परफेक्ट असे पारंपरिक पद्धतीने ज्वारीचे पापड कसे बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल 3 पट फुललेले अगदी छान असे पांढरे शुभ्र असे आपले ज्वारीचे पापड हे तयार झाले. जेवढे दिसायला सुंदर दिसत आहेत तेवढे अगदी छान असे आपले मऊसूत पापड हे तयार झाले. तर सर्वप्रथम इथे मी ज्वारीचे पापड बनवण्यासाठी कढईमध्ये बरोबर साफ करून घेतलेली 1 किलो ज्वारी घेतली. ज्वारीचा कुठलाही प्रकार आपण वापरला तरी काही हरकत नाही. आता काय करायचं, आज आपण अगदी परफेक्ट पारंपरिक पद्धतीने पापड हे बनवणार आहोत. ज्या वेळेस म्हणजे जुन्या काळात आपले ज्वारीचे पापड जे बनवले जायचे त्यांना आपल्या ही ज्वारीला ओली झाल्यानंतर उखळमध्ये तिला काढले जायचं. पण आता आजकाल आपल्याकडे प्रत्येकाकडे ती उखळ उपलब्ध नाही, म्हणून आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने म्हणजे एक वेगळी ट्रिक वापरून आज ही पापड बनवणार आहोत. तर काय करायचं, ह्या ज्वारीमध्ये अगदी भरपूर असं पाणी हे घालायचं. पाणी घातल्यानंतर हिला 5 मिनिटं आपण आता अशीच राहू देणार आहोत. तर 5 मिनिटं भर असंच राहू द्यायचं आणि त्यामुळे काय होईल, जे साल असतं ते अगदी मऊ पडतं आणि त्यामुळे आपले जी काही आपली पुढची प्रोसेस असते ती अगदी परफेक्ट अशी ती तयार होते. तर 5 मिनिटभर आपले झाले, त्यानंतर याच्यातलं संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं. पुन्हा आणखी 1-2 पाण्याने हिला स्वच्छ धुवायची आणि एक चाळणीमध्ये हिला काढून घ्यायचं. तर पाणी हे पूर्णपणे आपण निथळून एका चाळणीमध्ये काढून घेतले म्हणजे जे काही थोडंफार पाणी असेल ते पूर्णपणे चाळणीतनं निघून जाईल. तर अशा पद्धतीने काय करायचं, पूर्णपणे पाणी हे निथळेपर्यंत आपण चाळणीमध्येच राहू द्यायचं. तर कमीत कमी 5 ते 10 मिनिटभर मी राहू दिले चाळणीत, म्हणजे आपले ज्वारीतलं संपूर्ण पाणी हे आता निथळून झाले. निथळल्यानंतर लगेचच एक कॉटनचं कापड असो किंवा आपल्या साडीचं कुठलाही एक कॉटनचं कापड घ्या, त्या कापडमध्ये आता ही ज्वारी आपण एक दिवसभर तिला बांधून ठेवणार आहोत. त्यामुळे काय होईल, आता आपली ज्वारी ही ओली आहे आणि जे काही साल असतं त्यामुळे हे साल मऊ पडतं आणि आपण ज्या वेळी दळायला जातो ते पूर्णपणे साल निघतं आणि त्यामुळे आपले पापड हे काळपट किंवा कडक ते तयार होत नाही. तर अशा पद्धतीने हिची आपण कापडाची गाठ मारून अगदी पॅक करून एक दिवस एक रात्रभर आता आपण असंच राहू देणार आहोत. तर याला मी एक दिवस एक रात्रभर अगदी पॅक असं बांधून ठेवून देऊया. दुसऱ्या दिवशी बघू शकाल जी काही आपली ज्वारी असते ती आतमधनं अगदी सॉफ्ट झालेली असते आणि ते पाणी असल्यामुळे आपलं साल देखील अगदी असं मऊ पडलेलं असतं. ज्यावेळेस आपण गिरणीतनं दळायला जातो त्यामुळे ते काय होतं, साल हे व्यवस्थित मोकळं निघून जातं ज्वारीचं आणि त्यामुळे आपलं ज्वारीचे पापड कडक न होता अगदी छान मऊ असे ते तयार होतात. लगेचच तिला मी मोकळे करून घेतले आणि त्याच कापडावरती फॅन खाली आपण ती पूर्णपणे सुकेपर्यंत सुकवून घ्यायचं. पूर्णपणे जेवढी कोरडी होईपर्यंत आपण याला सुकवून घ्यायचं.
आणि त्यानंतर गिरणीत जाऊन अगदी नेहमीप्रमाणे अगदी बारीक असं याचं पीठ दळून आणि आपल्या नेहमीच्या पिठीचं चाळणीतनं त्याला चाळून घ्यायचं. तर मी दुसऱ्या दिवशी काय केलं, तिला पूर्णपणे सुकवून घेतलं. सुकवल्यानंतर लगेचच आपण त्याचं पीठ तयार करून आणले. पीठ तयार करून आणल्यानंतर अगदी बारीक चाळणीने हे पीठ गाळून घेतले. अगदी परफेक्ट असं आपलं पीठ हे तयार झाले आणि लगेचच ते पीठ एका कुठल्याही भांड्याने आपण मोजून घ्यायचं. आता बरोबर एक मी ह्या पद्धतीचं भांडं घेतलं, त्या भांड्याने हे पीठ मोजून घेतले. आता मी एक भांडभर पिठाचं पापड बनवते म्हणून त्याच भांड्याने बरोबर आता आपण या कढईमध्ये दुप्पट पाणी हे गरम करून घेणार आहोत. इथे मी एक भांडभर पीठ घेतले, त्याच भांड्याने बरोबर दोन भांडे दोन वेळेस आपण हे भांडे भरून पाणी यामध्ये टाकून घेतले आणि हे पाणी झाकण ठेवून आता पूर्णपणे उकळी येईपर्यंत याला गरम करून घ्यायचं. जर तुम्ही वाटीने मोजून घेणार असाल तर वाटीने देखील ह्याच पद्धतीने 5 वाट्या घ्याल तर 10 वाट्या पाणी तुम्ही घाला, म्हणजे अगदी परफेक्ट असे आपलं पापड हे तयार होतात. तर पूर्णपणे पाणी देखील काही ज्वारीला लागत नाही कमी जास्ती, म्हणून इथं मी जास्तीचं पाणी हे गरम करून घेतलंय. आता ज्वारीच्या पाणी ॲब्झॉर्ब करण्यानुसार आपल्याला पाण्याचं प्रमाण कमी जास्ती होऊन घेऊ शकतं. तर एक भांडभर पाणी मी याच्यात राहू दिलं, एक भांडभर पाणी हे साईडला काढून ठेवलंय. त्यानंतर लगेचच याच्यामध्ये काय करायचं, आपल्या आवडीनुसार तीळ, ओवा, जर तुम्हाला जिरे देखील घालायचे असेल जिरे, चवीनुसार मीठ. बरोबर इथे मी अर्धा किलो पीठ घेतले. अर्धा किलो पिठासाठी बरोबर 1 चमच्यावर पोहे खाण्याचं मीठ घेतले आणि 2 चमचे मी पापड खार हा घेतले. इथे पापड खाराचा वापर करतोय म्हणून मिठाचं प्रमाण आपल्याला कमी ठेवायचं असतं, त्यामुळे आपले जे पापड असतात अजिबात खारसट ते होत नाही. चमच्याने मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. मिक्स करून झाल्यानंतर लगेचच पाण्याला उकळी आली. उकळी आल्यानंतर जे आपण पीठ घेतलेलं होतं ते संपूर्ण यामध्ये टाकून द्यायचं. टाकल्यानंतर अजिबात चमच्याने हलवता न हलवता सर्वात आधी याच्यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती आता हे पीठ आपण 5 मिनिटभर शिजवून घेणार आहोत. ह्यामुळे काय होतं, जे आपले पापड असतात अजिबात तळे जात नाही आणि अगदी छान असे आपले पापड हे तयार होतात. तर पिठाच्या वरती बरोबर पाणी यायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर लगेच याला व्यवस्थित मिक्स करून आता हे पीठ आपण शिजवून घेणार आहोत. अजिबात गाठी वगैरे पडत नाही, अगदी छान असे आपले पापड हे तयार होतात. फक्त याला मिक्स करताना अगदी पटपट व्यवस्थित प्रोसेस करा. अजिबात फुल गॅसवरती ही प्रोसेस करून घेऊ नका, त्यामुळे गाठी पडण्याची शक्यता असते. म्हणून मंद आचेवरतीच याचे व्यवस्थित पीठ हे मिक्स करून त्याला शिजवून घ्या. आता यामध्ये पुन्हा आणखी मी अर्धा ग्लासभर पाणी हे टाकून घेते. लागता लागता आपण यामध्ये पाणी हे घालणार आहोत. एकाच वेळेस जर जास्ती पाणी घातलं तर पीठ हे जास्ती सैलसर होण्याची शक्यता राहील आणि त्यामुळे आपले पापड हे व्यवस्थित येणार नाही. तर अगदी थोडं थोडं पाणी घालत पुन्हा आणखी हे पीठ आपण शिजवून घ्यायचं. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी ही ट्रिक सांगणार आहे. पीठ कशा पद्धतीने आपण चेक करून घ्यायचं म्हणजे अगदी परफेक्ट आपलं पीठ हे शिजलेलं आहे. तर अशा पद्धतीने अगदी थोडं थोडं पाणी घालत मी हे पीठ हे शिजवून घेते. तर अगदी जेवढं आपण पाणी घेतलेलं होतं अगदी तेवढंच पाणी ह्या पिठाला अगदी परफेक्ट असं लागतं. ज्वारीचं जे पीठ असतं ते थोडं पाणी जास्ती घेतं नेहमीचे आपले नाचणीचे किंवा तांदळाच्या पापडांपेक्षा, तर दुप्पट पाणी लागतं आपल्याला. तर काय करायचं, एक हाताला अगदी थोडंसं गार पाणी लावायचं आणि गार पाणी लावून आणि अशा पद्धतीने आपण हे पीठ चेक करून बघायचं. जर हाताला आपलं पीठ चिटकत असेल तर समजून घ्या आपलं पीठ हे कच्चं आहे, पुन्हा आणखी थोडंसं पाणी टाकून आपण त्याला शिजवून घ्यायचं. तर अगदी परफेक्ट असं आपलं पीठ तयार झालं आहे. त्यानंतर गॅस हा बंद करायचा आणि यावरती झाकण ठेवून 5 मिनटं आपण असंच ठेवून दिलं होतं. तर 5 मिनिटांनंतर याच्यातनं अगदी थोडंसं आपण पीठ कागदावरती काढून घेऊया. एकाच वेळेस पूर्ण पीठ हे काढून घेऊ नका, ते काय गार झाल्यानंतर आपल्याला पापड करताना थोडंसं जीवावर जातं, म्हणून अगदी थोडं थोडं पापडांचं पीठ घेत आपण पापड हे तयार करू. तर इथे मी अगदी थोडंसं प्लास्टिकच्या कागदावरती पीठ हे काढून घेतले. ते काढल्यानंतर हाताने व्यवस्थित आपण याला चोळून घ्यायचं. अगदी पीठ आपलं छान मऊसूत प्लेन होईपर्यंत त्याला छान चोळून घ्यायचं. जर तुम्हाला प्लॅस्टिकचा कागद वापरायचा नसेल तर कॉटनचा ओला कापड वापरून या जागेवरती वापरलं तरी काही हरकत नाही, अजिबात ते चिपकत वगैरे नाही. आणि एकही थेंब तेलाचा न वापरता अगदी छान आपले वर्षभर टिकणारे, अजिबात वास वगैरे न येता, तळे न जाता अगदी परफेक्ट असे आपले ज्वारीचे खुसखुशीत असे आपले हे पापड हे तयार होतात. तर मध्यम आकाराचा मी गोळा घेतला आहे. पापड आपल्याला लहान मोठा कसा हवा आहे आपल्या आवडीनुसार याची लाटी हे तयार करून घ्यायची. तर मी संपूर्ण गोळ्याची लाटी ही तयार करून घेतली. त्यानंतर काय करायचं, लय प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा, त्या कागदाला अगदी थोडंसं नॉर्मल तेल लावायचं, जेणेकरून आपला पापड हा अगदी सहज आपल्याला काढता येईल. म्हणून मी अगदी थोडंसं तेल हे लावून घेतले आणि त्यानंतर लगेचच आपण पापड हा लाटून घ्यायचा. लाटताना तुम्ही बघू शकाल अजिबात कुठेही फाटत वगैरे नाही आणि तो अजिबात हाताला देखील चिपकणार नाही. एवढं परफेक्ट असं आपलं पीठ शिजून आणि अगदी छान असे ते तयार झाले. तर जाड बारीक आपल्याला कसा हवा आहे त्यानुसार आपण पापड हा तयार करून घ्यायचा. अगदी परफेक्ट असा आपला हा पापड तयार झाला आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे मशीन असेल, मशीनने देखील तुम्हाला मी करून दाखवते. अगदी सहज पटकन असा आपला पापड हा तयार होतो. जेवढा दिसायला सुंदर दिसतोय तेवढा अगदी चविष्ट असा आपला पापड हा तयार झाला आहे. अशाच पद्धतीने आपण संपूर्ण पापड हे तयार करून 2 ते 3 दिवस त्याला उन्हामध्ये वाळवून घ्यायचं. तर कागदावरनं देखील अगदी सहज असा आपला पापड हा निघतोय. अजिबात पापड आपला हाताला देखील चिपकत नाही आणि कागदाला देखील चिपकत नाही. म्हणजे अगदी परफेक्ट असं आपले पापड आणि पीठ हे शिजलेले अगदी छान असे आपले पापड हे तयार आहे. तर 2 ते 3 दिवस मी उन्हामध्ये पापड हे वाळवून घेतले. अजिबात आपल्या पापडांना तळे वगैरे गेलेले नाही, एकसारखे एकदम छान असे आपले पापड हे तयार झाले. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने ज्वारीचे पापड हे तयार करून बघा, अगदी छान चविष्ट वर्षभर टिकणारे असे पापड हे तयार होतं. लगेचच मी तुम्हाला त्यांना तळून दाखवते. अगदी 2 ते 3 पटीने आपला पापड हा फुलला आहे, म्हणजे अगदी छान असा परफेक्ट असा आपला पापड हा तयार झाला आहे. कलर देखील तुम्ही बघू शकाल, अजिबात तळल्यानंतर तो लाल वगैरे होत नाही. अगदी परफेक्ट असा आपला पापड हा तयार झाला आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरा देखील पापड तुम्हाला मी तळून दाखवते. तर अगदी परफेक्ट असे आपले पापड हे तयार झाले. आता मी हे पापड तुम्हाला तळून दाखवलं आहे. दुसरा पापड मी तुम्हाला भाजून देखील दाखवते. भाजताना देखील अगदी सहज आपला पापड हा भाजला जातोय. भाजल्यानंतर देखील तो अजिबात लाल वगैरे होत नाही. अगदी छान असा आपला पापड हा भाजून तयार झाला आहे. जर तुम्हाला तळून आवडत नसेल तर भाजून देखील आपण हा पापड खाऊन घेऊ शकतो. एवढे छान आपले परफेक्ट पापड हे तयार झाले. आम्ही नेहमी पापड हे तळून न खाता आम्ही नेहमी पापड हा भाजूनच खाल्ला जातो. अगदी छान असा परफेक्ट आपले पापड हे तयार झाले. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू